जय हिंद मित्रांनो. पोलीस भरती करणाऱ्या मित्रांसाठी आता कसं महाभरतीची घोषणा झाली, बऱ्याच मुलांनी काय केलं, लगेच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. मग अभ्यास सुरू केल्यावर काय होतं की नेमकं काय करायचंय तेच कळत नाही. तशीच गती पोलीस भरती करणाऱ्या मुलांची सुद्धा आणि मुलींची सुद्धा आहे. फक्त तुम्हाला ह्या व्हिडिओमधून फक्त अभ्यासच करायचा आणि कसा करायचा ह्या गोष्टी जर सांगितल्या जातील, पण अभ्यासासोबत इतर गोष्टी काय महत्त्वाच्या आहेत, तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये शेवटपर्यंत टिकून कसं राहायचं ह्या गोष्टी सांगतो. पोलीस भरतीसाठी आपला यूट्यूब चॅनल जो आहे तो आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं चिन्ह दाबा. त्यानंतर जे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे तेच आपल्या टेलिग्राम चॅनलचं सुद्धा सेम नाव आहे, Suraj Tambare cops. तर तो आधी जॉईन करा, कारण की त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आपण टाकतो. तर तुम्ही सुरुवात केली अभ्यासाला, चांगली गोष्ट आहे. भरपूर मुलं मुली पोलीस व्हायचं म्हणून सुरुवात तर केली, आणि ज्यांनी सुरुवात केली, ज्यांची दोन तीन वर्ष वाया गेली किंवा चार वर्ष, पण त्यांना थोडा लेट होगा लेकिन सबसे बहुत अच्छा खास होगा, ते मिळणारच आहे. कळालं का? आता पहिली गोष्ट आपल्याला काय करायचंय, पोलीस बनायचंय. तर तुमचं स्पष्ट उद्दिष्ट प्रत्येकाचं असलं पाहिजे. ह्या क्षेत्रामध्ये काय असलं पाहिजे, आपलं स्पष्ट उद्दिष्ट असलं पाहिजे. काय पाहिजे आपल्याला हो? काय पाहिजे तुम्हाला? वर्दी पाहिजे. तुम्हाला टिप्स व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा. आपलं काय पाहिजे आपल्याला? वर्दी पाहिजे. कशाची वर्दी पाहिजे आपल्याला? पोलिसाची वर्दी पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला तुम्हाला हे तुमचं उद्दिष्ट आहे. मग हे आपण उद्दिष्ट ठेवलं, आधी आपण ठरवायचं की बाबा आपल्याला किती वेळ लागतोय. तुमचं ध्येय ठरलं, तुम्हाला किती वेळात बनायचं, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष. तर जर का एखाद्या शेतकऱ्याने शेतात माल लावला, उदाहरणार्थ ऊस लावला, तर त्या ऊसाला सुद्धा काही काळ आहे, तो त्याची काळ पूर्ण झाल्याशिवाय ऊसाचं उत्पन्न शेतातून निघत नाही, आणि शेतातून निघल्यावर त्याला भाव येईल का नाही हे पण सांगू शकत नाही. पण उत्पन्न काढण्यासाठी जी त्याची तयारी आहे ती पूर्ण असली पाहिजे. मग तुमचं टार्गेट काय असलं पाहिजे? आपल्याला वेळ, किती वेळ लागतोय आपल्याला? एक वर्ष, दोन वर्ष, जास्तीत जास्त तीन वर्ष. जर का हा टप्पा ओलांडला तर तुम्हाला पुढे भरपूर अनुभवी लोकांची टोळी दिसेल, आणि ती टोळी तुम्हाला सांगल की आम्ही पण हीच केलं म्हणून आम्ही भरती झालो नाही. पण कान बंद करायचं आणि आपल्या आपल्या कृतीवर विश्वास ठेवायचा. कळालं? पहिली गोष्ट स्पष्ट उद्दिष्ट, किती वेळ लागतोय, आणि जो तुम्ही अभ्यास करताय त्याचा अभ्यासक्रम आधी समजून घ्या.
म्हणजे तुम्ही काय पोलीस व्हायला निघाला, तुमचा अभ्यासक्रम कोणता आहे ते तुम्ही गोष्ट करायची आहे. अभ्यासक्रम समजून घ्या आणि इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याला हा अभ्यासक्रम पण असेल हे एकदा चेक करून बघा. नाहीतर खाईल तर तुपाशी, राहील तर उपाशी, असं नको. पोलीस भरती करतोय, गणित बुद्धिमत्ता मराठी अभ्यासक्रम आहे, जी के, तर हाच अभ्यास तुम्हाला वनरक्षकला आहे, तिथं फक्त इंग्लिश यार जास्त आहे. ग्रामसेवक, तलाठी, भरपूर परीक्षा आहे, त्याचं पण जरा व्यवस्थित बघायचं. हे झालं स्पष्ट उद्दिष्ट. कळालं? स्पष्ट उद्दिष्ट खूप महत्त्वाचं. स्वतःला सांगणं गरजेचं, मला पोलीस बनायचंय, एक वर्ष कालावधी पाहिजे, काय आहे अभ्यासक्रम, इतर परीक्षा कुठल्या आहेत, सर्व बाजूनी तुम्ही तीनशे साठ डिग्रीतून तयार पाहिजे. ओके, आता नेक्स्ट मुद्दा काय आहे आपला, आणि इथं वरती जी आहे तुम्हाला का आणि कशासाठी, हा एक प्रश्न सांगितला, का आणि कशासाठी आपल्याला म्हणायचं, ह्याची उत्तर तुमच्याकडे असली पाहिजे. अभ्यासाच्या टिप्स तुम्हाला सांगतो मी. ओके, चला, आणि आता तुम्ही सुरुवात केली तर तुमचं काय असलं पाहिजे, एक नियोजनबद्ध वेळापत्रक असलं पाहिजे. एक गोष्ट सांगतो बघा, मी असो किंवा तुम्ही असो किंवा इतर असो, तर मी ज्यावेळेस झालो त्यावेळेस मी भरपूर नियोजन लावून अभ्यास केला होता. छत्रपती शिवाजी महाराज काय सांगतात की तुमचं ध्येय मोठं आहे तर नियोजन पण तितक्याच ताकदीचं असलं पाहिजे. फक्त ध्येय मोठं आहे आणि नियोजन शून्य आहे तर तुमचं काय होणार आहे हो, घंटा काय होणार नाही. मग काय पाहिजे, नियोजन पाहिजे, प्रत्येकाचं पाहिजे. आता नियोजनबद्ध वेळापत्रक, मग ह्याचं ह्याच्यात काय पाहिजे, तुमचं आठवड्याचं शेड्यूल्ड पाहिजे. हे आठवड्याचं तुमचं शेड्यूल पाहिजे. मग नियोजनामध्ये काय असलं पाहिजे, तुम्ही सर्वात आधी कुठले कुठले विषय आहेत पोलीस भरतीला आपल्याला, गणित, गणित, बुद्धिमत्ता आणि व्याकरण, मराठी, ह्या ज्या गोष्टी आहेत, जर का पेपर पंचवीस पंचवीस पॅटर्नचा आला तर ह्या गोष्टीला सर्वात जास्त वेटेज आहे, म्हणजे पंच्याहत्तर मार्क. मग मी काय म्हणतोय, नियोजन करत असताना ह्या तीन विषयाचं आधी नियोजन चांगलं करायचं. जी केला हातच लावायचा नाही. जोपर्यंत हे विषय पन्नास साठ पन्नास साठ टक्के पूर्ण होत नाहीत तोपर्यंत इतर गोष्टी करायच्या नाही. मग ह्यांचं नियोजन लावण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, तुम्ही नवीन आहेत किंवा अनुभव आहेत मला माहिती नाही, व्हिडिओ पाहणारे मुलं भरपूर आहेत. मग याचे काय करायचे, तुम्हाला कुठेतरी जवळपास अकॅडमीमध्ये क्लास लावायचे.
ऑफलाईन आहेत. तर आपली ऑनलाईन अकॅडमी चालू आहे. Suryaputra career academy app download करायचं. त्या ठिकाणी पोलीस भरती कोर्सेस आहेत, ना नफा ना तोटा. एक व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा पाहू शकता. रेकॉर्डेड बॅच आहे. पिक्चर बघितल्यासारखं घरात, रानात, शेतात, कुणाच्या बांधावर कुठंही लेक्चर तुम्ही बघू शकता. मी तुमच्या सोबतच, फक्त कोर्स जॉईन केलेला पाहिजे. त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. मग याचं नियोजन तुमच्याकडं असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? हा विषय आपल्याला पंचवीस मार्काला आहे, हा विषय आपल्याला पंचवीस गुणाला आहे आणि हा विषय आपल्याला पंचवीस गुणाला आहे. तर याचं नियोजन लावण्यासाठी तुमच्याकडे आठवड्याचं वेळापत्रक असलं पाहिजे. आता जी के चे जे विषय आहेत त्यामध्ये भूगोल आला, महाराष्ट्र, भारत आणि जग, सर्वात जास्त वेटेज ह्याला. त्यानंतर इतिहास आला, महाराष्ट्र, भारत आणि जग, सर्वात जास्त इतिहास, भूगोल. त्यानंतर राज्यघटना आली आपली, त्यानंतर पंचायत राज आलं, त्यानंतर विज्ञान आलं, त्यानंतर अर्थव्यवस्था आली, त्यानंतर बारा महिन्याचे दिनविशेष आले. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे विषय काय? चालू घडामोडी. तर हे आपल्याला विषय आहेत पोलीस भरतीला. मग ह्यांचा तुमचं नियोजन पाहिजे. आठवड्यातून एक दिवस, एक एक दिवस जरी दिला तरी तुमचं व्यवस्थित होऊन जाईल. पण ये ह्या गोष्टी आधी पूर्ण करा. गणित, बुद्धिमत्ता, व्याकरण. कळालं? आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला, हे समजलं असेल. एक उदाहरण सांगतो. कसं असतं नियोजन का लावायचं, म्हणजे अभ्यास करत असताना नियोजन का लावायचं. आता तुमच्या घरात एक कपाट आहे समजा, कपाट आहे, हे पुसतो मी जरा समजावून सांगण्यासाठी. तुमच्या घरात एक कपाट आहे, कपाटाला हे असे कप्पे आहेत. मग तुमच्याकडे काय असतात? कपडे असतात. मग काय करतो, शर्ट काढला, पॅन्ट काढली, आलं की दुमडलं, आलं की दुमडलं, कसं पण टाकला, असं टाकलं, इकडं तिकडं इकडं तिकडं कसंही टाकलं. आपला मेंदूचं पण आहे. मग तुम्ही काय करणार, तुमच्या पाहुण्याचं एखादं काय आहे, लग्न आहे, मग लग्नात तुम्हाला चांगली कपडे घालून जायचंय. मग काय होणार, लग्न अकरा वाजता आहे, तुम्ही दहा वाजता मस्तपैकी आता चला कपाटातली कपडे काढू, कुठलाही एक शर्ट काढला तर शर्ट कसा आहे, चुरगळलेला, पॅन्ट कशी आहे, चुरगळलेली.
कळालं? म्हणजे काय होणार, ऐन टायमाला तहान लागली की विहीर खोदायची, त्यावेळेस पाणी लागेल का नाही माहित नाही, पण शर्ट कपडे तुमचे चुरगळलेले असणार, तुम्ही तुमचं इम्प्रेशन लग्नात पडणार का नाही. तसंच स्पर्धा परीक्षेचा जसं तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये व्यवस्थित ठेवचाल तसं तुम्हाला ते उपयोगी पडणार. कसं ठेवायचं मग? कपाटामध्ये जर तुम्ही व्यवस्थित कपडे ठेवली, बाबा काय केलं, हा शर्ट म्हणजे अभ्यासा सांगतोय, हा शर्ट आहे व्यवस्थित घडी करून ठेवला, हा शर्ट पॅन्ट व्यवस्थित. असंच मेंदूमध्ये सुद्धा आहे. तुम्ही मेंदूमध्ये जसं जसं व्यवस्थित विषय लावाल तसं तसं प्रश्नपत्रिका सोडवायला बसल्यावर तुमच्या डोक्यामध्ये क्लिक होत जाईल. व्यवस्थित ठेवायचं, त्याच्यासाठी नियोजन खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर कसं पण लावलं तर त्याचा उपयोग अजिबात होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही एक नियोजन करा. ज्याला पोलीस भरतीचा नियोजन करायचं त्याला पोलीस भरती स्टडी प्लॅन युट्यूबवर सर्च करा, मी व्हिडिओ टाकलाय, तसं नियोजन तुमचं असायला पाहिजे. ओके, चला त्यानंतर सातत्यासाठी कशाचा उपयोग करायचा? आता तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये सातत्य ठेवायचं, पोलीस भरतीमध्ये सातत्य ठेवायचं, तर काय करायचं? आपलं दिवसाचं नियोजन झालं की बाबा सातत्य ठेवण्यासाठी काय करा, स्मरणशक्ती वापरा. म्हणजे काय, सकाळी उठले की जरा मेडिटेशन करा, एक दहा पंधरा मिनिटं मेडिटेशन करा. दिवसा काय करायचंय ते सकाळी ठरवा. सकाळची जी दिशा आहे त्याच्यामध्ये कुठं वेळ आपला वाया जातोय, काल कुठं वेळ वाया गेलता तो आज वाया जाऊ द्यायचा नाही. आणि संध्याकाळी पूर्ण दिवसाभर काय झक मारली ती एक अर्धा एक तास आठवायचं, मग सातत्य तुमचं राहील. आणि सतत सांगायचं की मला पोलीस बनायचंय, मला पोलीस बनायचंय, मला पोलीस बनायचं काय. ओके, चला आता विश्वसनीय स्रोतांचा वापर करा. आता भरती चालू केली, किती पण पुस्तक आहेत मार्केटमध्ये, भरपूर सारी पुस्तकं आहेत. मग मी काय म्हणतोय, तुम्ही भरपूर सारी पुस्तकं, दहा पुस्तकं वाचण्यापेक्षा तुमचं एकच पुस्तक दहा ते वीस वेळा रिवाइज करा, रिव्हिजन करा. ओके, एकच पुस्तक. आता पुस्तकं भरपूर आहेत, पण याच्याबद्दल काय करायचं तुम्ही, आता उदाहरणार्थ तुम्हाला विषय आहेत भरतीचे क्लासमध्ये किंवा आपण आप-, आता आमची कशी करून घेण्याची पद्धत आहे बघा, मी कसं करायचं सांगतो, माझा अनुभव. मी काय करायचो, आता गणित आहे, गणितचा टॉपिक पहिला माझा झाला संख्या. मग या संख्या टॉपिकवर माझ्या हस्त अक्षरातली स्वतःची नोट्स असायची.
हस्ताक्षरातील स्वतःची नोट्स मी स्वतः बनवायचो. नोट्स बनवली की ती नोट्स वाचायचो, कारण की मी स्वतः लिहिली म्हणलं की मला एकदम मस्तपैकी वाचताना एकदम भारी इंटरेस्ट यायचा. आणि मी काय करायचो, याच्यावरचे पन्नास ते साठ प्रश्न सोडवायचो सोडवायचो संख्या टॉपिकवरचे. मग आज संख्या म्हणले गुणोत्तर प्रमाण, लसावी मसावी, काळ काम वेग, मराठी व्याकरणामध्ये नाम सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, अव्यय, केवल प्रयोग, अव्यय, पुन्हा त्यानंतर विभक्ती, प्रयोग, हे प्रत्येक टॉपिकच्या मी नोट्स काढायचो आणि पन्नास साठ प्रश्न सोडवायचो. कसं जिथल्या तिथं मला करायची सवय लावायची. अशी तुम्ही सवय लावा. मार्केटमध्ये भरपूर पुस्तक आहेत, पण एक पुस्तक आपण दहा वेळा वाचलं का हो? अजिबात नाही. तर ती चूक करू नका, बरोबर का? तुम्ही पुस्तकं कुठलीही वापरा, मी सांगाल ती पुस्तकं तुम्हाला आवडतील नाही आवडतील काय नाही. क्लास जॉईन केले की मी तर पुस्तकच घेऊ नका म्हणतो पोरांना, मी जे सांगितलं तेच करा. कळालं? त्यानंतर आपण जी केचा एक टॉपिक घेतला, समजा कुठला घेतला बाबा, समाज सुधारक. मग समाज सुधारक मी वाचले, कुठले वाचले बाबा? मी वाचले महात्मा फुले. मग काय वाचलं यांच्याबद्दल मी वाचणार व्यवस्थित, स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून टाकणार, लिहिणार आणि पंधरा मिनिटं काय करणार, मी स्मरण करणार. आणि एका रफ पेज असणार माझ्याकडं, रफ पेजवर मी लिहिणार त्यांचा जन्म कुठं झाला, त्यांचं पूर्ण नाव काय, त्यांनी कुठले ग्रंथ लिहिले, व त्यांचं महत्वाचं योगदान काय, कुठली संस्था स्थापन केली, कुठला समाज स्थापन केला, बऱ्याच गोष्टी मी काय करणार, लिहून काढणार. फक्त मला हे आठवतात का ते बघणार. तुम्ही तसं करा, अभ्यासाची स्ट्रॅटर्जी बदला, विश्वसनीय स्रोतांचा वापर करायचा. ओके, समजलं असेल? चला, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरायचं नाही. आता प्रेरणादायी पुस्तक वाचा, म्हणजे अभ्यासाशिवाय इतर गोष्टी पण करायच्या. आता कुणाला प्रेरणादायी पुस्तक वाचायचं असेल वाचू शकता. उदाहरणार्थ काय करा, आता पोरं म्हणतील सर आम्हाला अभ्यासाचा एवढा पडलाय, पण प्रेरणादायी पुस्तक वाचल्यावर फायदा काय आहे तुम्हाला सांगू का, की ती तुम्हाला पुस्तकं अजिबात निराश करत नाही. तुम्ही जर एखाद्या गोष्टी खूप एखाद्या गोष्टीत खूप कचला खचला तर ती वाचले की तुम्हाला काय होणार, सतत ऊर्जा निर्माण होणार की सांगणार चल तुला पोलीस बनायचंय, चल तुला तुझं ध्येय पूर्ण करायचं. आता आरंभ हे प्रचंड गाणं मी भरती करत असताना इतक्या वेळा ऐकलं, भरपूर वेळा ऐकलं, आरंभ हे प्रचंड गाणं ऊर्जा देणार आहे का, आपल्याला एकदम भारी हिंट बसली पाहिजे. मग अभ्यासात हीच महत्वाचं आहे. आरंभ हे प्रचंड गाणं खूप ऐकायचं, मी खूप वेळा ऐकलं. प्रेरणादायी पुस्तकं वाचा, जी पुस्तकं तुम्हाला अजिबात निराश होऊ देणार नाहीत. काय होणार नाहीत? निराश. सतत काय करणार, तुमचं ध्येय सतत तुमच्या ध्येयाबद्दल ते तुम्हाला जाग करून देणार. कळालं? आता मानसिक आरोग्य सांभाळा. आता मानसिक आरोग्य सांभाळा म्हणजे काय, पोलीस भरती करता तुम्ही म्हटल्यावर तुमचं मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य एकदम चांगलं आहे, कारण की तुम्ही रोज सकाळी सकाळी उठता. पण एवढा पण व्यायाम करत जाऊ नका की ग्राउंडवर इतकं कचकाटून करायचं की अभ्यास अकरा वाजल्या की तुम्हाला काय होणार, झोप लागणार. तर अशा गोष्टी करायच्या नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही अभ्यास करत असताना ग्रुप डिस्कशन करत चला. ग्रुप याचा फायदा काय होतो बघा. आता मला एखादा विषय समजला तर मी काय करायचो, अभ्यास करत असताना मला एखादा विषय समजला, उदाहरणार्थ मला काय समजलं, नाम, नाम हा टॉपिक समजला तर मी त्याची नोट्स काढणार. नोट्स काढले की स्मरण करून, म्हणजे माझी गोष्ट काय असणार, आपल्याला काय टॉपिक शिकवला आज, नाम. मग ह्या नाम टॉपिकवर माझी स्वतःची नोट्स हस्ताक्षरात तयार होणार. आणि मी काय करणार, पंधरा ते वीस मिनिट एक रफ पेज घेणार. रफ पेजवर काय करणार बाबा, आपल्याला काय समजले, नाम. मग नामाचे प्रकार किती, तीन, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. मग सामान्य नाम कशाला म्हणतात, भाववाचक नाम कशाला म्हणतात, विशेष नाम कशाला म्हणतात, हे सगळं व्यवस्थित शॉर्टमध्ये लिहून काढणार. आणि हे लिहून काढल्यावर मी काय करणार, ग्रुप डिस्कशनसाठी मित्राकडे जाणार. इथं किती मित्र आहेत माझे, तीन मित्र आहेत. मग तीन मित्रांना मी काय करणार, हे समजावून सांगणार. आणि जो कोणी इतरांना समजावून सांगतो तो खरं हुशार असतो बरं का. आणि त्यांना सांगितलं तुला समज, तुम्हाला जर समजलं तर शाबास, तो एकदम परफेक्ट होतो. मग तुम्ही असा प्रयत्न करा, प्रत्येक जण ग्रुप डिस्कशन समजला, टॉपिक काढा, टॉपिकवरची नोट्स तयार करा, नोट्स स्मरण करा, काय समजलं ते मित्रामध्ये जावा, चार जणांचा ग्रुप तयार करा. तुमच्या अभ्यासामध्ये इतकी प्रगती होईल की टेन्शन घ्यायचं नाही. फक्त हा शेड्यूल्ड फॉलो करायचा शंभर टक्के. मी तसं करायचो, पोरं मला समजावून सांग म्हणायची आणि मी समजावून सांगायचो. आणि माझं याच्यातून काय झालं, मेमरी ऐकू पॉवर इतका वाढला की वाढू शकतो. अभ्यासामध्ये मला आवड निर्माण झाली, कारण की कोणतरी आपल्याला विचारते. आणि प्रत्येकाने चौघ जण आहेत ना, प्रत्येकाने देवाणघेवाण करा. माहित आहे का विनोबा भावे माहीत असतील, गोष्ट सांगतो. मग विनोबा भावे म्हणजे देव देतो तो दानव असतो, राखतो तो राक्षस. म्हणजे उदाहरणार्थ बघा, तुम्हाला आम्ही पाचवी सहावीला असताना एक, चौथीला असताना एक पुस्तक होतं, त्यामध्ये एक गोष्ट होती. गोष्ट अशी आहे की बाबा काय होतं की विनू नावाचा एक मुलगा असतो आणि त्याची आई असते. मग दोघं जण एका घरात राहत असतात. घराच्या पाठीमागं आंब्याची आणि फणसाची बाग असते. उन्हाळा पडलेला असतो. मग काय होतं, उन्हाळ्यामध्ये आंब्याची आणि फणसाची झाडं आता पिकतात, फळं लागतात, फळी. मग विनू काय म्हणतो आईला, आई आई आता मला फळं खायची आहेत, तर एक दोन फळं बागेतली काढ आणि मला दे खायला. पण आई म्हणते थांब जरा पिकू दे. मग ज्यावेळेस पिकते, फळं पिकतात, त्यावेळेस आई एके दिवशी अचानक फणस फणस कापते आणि फणसांच्या गराचे तुकडे करत असते, म्हणजे काढत असते वाटेत. मग विनू येतो पळत पळत घरी. पळत पळत घरी आला की त्याला वाटतं की आता आपल्याला फणसाचे गरे खायला मिळणार. मग गरे खायला मिळाले की आई काय करते तोपर्यंत नाही नाही म्हणते, थांब म्हणते, ही एक वाटी घे आणि शेजारच्या घरी जाऊन दे. मग विनू आपल्याला खायचं आहे असं काय करतो, शेजारच्या घरी जाऊन वाटी देऊन येतो. नंतर परत येतो. परत आला की आई म्हणते आता ही वाटी शेजारच्या वाडीमध्ये देऊन ये. अशा चार पाच वाट्या द्यायला लावतो. विनू काय करतो, खूप नाराज होतो. नाराज तो म्हणतो अरे आपल्याला आई खायलाच देणार गेली, शेजार शेजारच्याच घरी जा म्हणते सारखं. मग शेवटची एक वाटी राहिलेली असते. मग त्यावेळेस आई विनूच्या तोंडावरचा हवा बघते आणि म्हणते ये बाळा खा. त्यावेळेस विनू एक गर घेतो, फणसाचा गर तोंडात टाकतो. त्यावेळेस त्याला खूप भारी वाटतं. पण त्याच्या मनातला राग तो आईला विचारतो. आई म्हणतो तू मला आधी खायला दे सोडून तू शेजारच्या लोकांना खायला दे हे. तर आई काय म्हणते की हे बघ विनू बाळा, देव देतो तो दानव असतो आणि जो राखतो तो राक्षस असतो. म्हणजे जो दुसऱ्याला आधी देतो तो देव असतो. ती फक्त देवाकडेच सर्वात मोठी शक्ती आहे. आणि जो राखतो ना, जो स्वतः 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 करतो का, तो असतो राक्षस. मग अभ्यासामध्ये तो विनू कोण होता? तो लहानपणीचा विनू म्हणजे आत्ताचे विनोबा भावे, महात्मा गांधींचे आवडते शिस्त शिष्य, पहिले सत्याग्रही विनोबा भावे, ज्यांनी भूदान चळवळ उभा केली. भूदान चळवळ माहीत असेल तुम्हाला. मग अभ्यासामध्ये तेच आहे. तर तुम्ही डिस ग्रुप डिस्कशन केलं आणि तुमचा फायदा झाला तर तुम्हाला तिथे शंभर टक्के फायदा होणार. देव देतो तो दानव, राखतो तो राक्षस, हे फक्त विसरू नका. मग अभ्यासामध्ये आपल्याला काय होणार, भरपूर फायदा होणार. मग असा अभ्यास करायला विसरायचं नाही. मानसिक आरोग्य तुमचं शारीरिक आरोग्य एकदम मस्त आहे. तर व्हिडिओ समजला असेल, प्रत्येकानं काय करायचं, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, Suraj Tambare Cops. आणि माझा नंबर जर पाहिजे असेल तर सर्च करा सूरज सर म्हणून, एक्क्याण्णव अठ्ठावन्न सदुसष्ट झिरो दोन अठ्ठ्याहत्तर. व्हॉट्सअप करा, कॉल करत जाऊ नका. पुढील व्हिडिओ लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.